मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गानजीक vasai फाटा येथे काल एमएमआरडीएने vasai virar पालिकेच्या मदतीनं मोठ्या प्रमाणात तोडक कारवाई केली आहे. पाण्याच्या पाईपलाईन टाकण्याच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अवैध बांधकामे झाली होती. एमएमआरडीए मार्फत पाण्याची पाईपलाईन टाकण्याचं काम सुरू आहे. त्यात हे अवैध बांधकामे अडथळा ठरत होती. त्यामुळे एमएमआरडी आणि vasai virar शहर महानगरपालिकेतर्फे संयुक्तिक काल कारवाई करण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात अवैध बांधकामे तोडण्यात आली. ही कारवाई सलग 3 दिवस चालणार असल्याचं पालिकेतर्फे सांगण्यात आलं आहे.
ही MMRDAची कारवाई आहे. आम्हाला फक्त महापालिकेला साधनसामुग्री आणि यंत्रसामुग्री आणि मजूर पुरवायला सांगितलेलं आहे आणि आम्ही स्वतः हजर आहेत. बजरंग डाबापासून सुरू केलेलं आहे, ती आता आम्ही vasai फाट्यापर्यंत करणार आहे कारवाई.